लोकशाही मराठी या वृत्तवाहिनीवर पुन्हा कारवाई करण्यात आली आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने चॅनलचे प्रसारण आज मंगळवार दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजल्यापासून बंद करण्याचे आदेश दिले. त्याचा परवानाही 30 दिवसांसाठी निलंबित केला आहे. 14 जुलै 2023 रोजी या चॅनलवर सोमय्यांबाबत बातमी दाखवली होती. त्यानंतर काही दिवसांनी हे चॅनल 72 तास बंद करण्याची नोटीस माहिती प्रसारण मंत्रालयाने दिली होती. याविरोधात चॅनलने दिल्ली हायकोर्टात धाव घेतल्यानंतर बंदी काढून घेतली होती. परंतु आता पुन्हा एकदा लोकशाही मराठीचे लायसन्स रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाचे युवा नेते रणजित बागल यांनी यावर तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. पाहूया काय म्हणाले ते.
लोकशाही न्यूज या निर्भीडपणे बातम्या मांडणाऱ्या आणि सत्यकथन करून जनतेसमोर मांडणाऱ्या एका वृत्तवाहिनीवर बंदी घातलेली जी आता मी खऱ्या अर्थानं बातमी समजली मला, 30 दिवसांकरता बंदी घातलेली आहे. खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, देशामध्ये हुकुमशाही चालू आहे का? या देशामध्ये, राज्यामध्ये सत्यकथन करणं, सत्य दाखवणं, लोकांपर्यंत ते पोहोचवणं हे गुन्हा आहे का? माध्यमांचा गुन्हा आहे का? चौथ्या स्तंभाची गळचेपी करण्याचा प्रकार खऱ्या अर्थाने या सत्ताधाऱ्यांनी आणि राज्यकर्त्यांनी मांडलेला आहे, याचा प्रत्यय या निमित्तानं आलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या Rokhthok Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.